नमस्कार, मी डॉक्टर सुनील करपे. महापुरुषांच्या देशा. जगामध्ये अनेक राष्ट्र आहेत आणि अनेक राष्ट्रांमध्ये अनेक शहरं आहेत, अनेक जिल्हे आहेत, अनेक तालुके आहेत. भारतात जेवढे महापुरुष झाले म्हणजे कोणत्या राष्ट्रात झाले नाहीत असं मला तरी वाटतं. प्रत्येक राष्ट्रात त्याचे भाग्यविधाते जन्माला आले, पण धर्म, राजकारण, अर्थकारण, संस्कृती अशा विविध क्षेत्रात ज्यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडल्यामुळे अखिल जीवनाची दिशा काही काळ बदलली आणि समाजात आसमंत उजळून निघाला, असे तपस्वी या देशाने पाहिले. म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळामध्ये आद्य शंकराचार्यांपासून बुद्ध, महावीर, टागोर, फुले, आंबेडकर, कबीर, नानक अशा नावांची म्हणजे गणतीसुद्धा अवघड आहे. ज्यांची जयंती किंवा पुण्यतिथी साजरी केली जाते असे शिवछत्रपती, गांधीजी, टिळक यांच्यासारखे युगपुरुष स्मृतिरूपाने आजही आपणासोबत कार्य करीत आहेत. म्हणजे लक्षात घ्या, त्यांच्याच विचारांवर विचारांवर तर आपण चालतो. सहजतेने बोलायचं झालं, निर्मळतेने बोलायचं झालं, अभ्यासपूर्वक आणि विचाराने जर काही कार्य करायचं झालं तर या महापुरुषांचा विचार आज महत्त्वाचा नव्हे काय? का कोणास ठाऊक, पण महापुरुषांचा जागर केल्यानंतर मी स्वतः तर पछाडूनच गेलोय. वास्तविक पाहता जीवनाची ही गती माणसाच्या रूपाने माणसाला जोडली जाते आणि मग सहजतेने माणसं जोडली जातात, ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. आज महाशिवरात्रीच्या दिवशी परमपूज्य विचारांच्या या शंकर भक्त आज आपण भक्त आहोत, शंकराचे भक्त आहोत आणि शंकराने दिलेला जो संदेश आहे तो आज आपण सहजतेने, निर्मळतेने, भावनेने आणि अतिशय प्रामाणिकपणे या राष्ट्रापुढे, या समाजापुढे आपण समर्पित करतो. ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. या थोर व्यक्तींच्या संदर्भात म्हणजे आपल्याला अभिमान वाटावा असं त्यांचा विचार आहे. प्रत्येक महापुरुषाने एक संदेश दिलेला आहे आणि म्हणून महापुरुषांच्या देशा असं आपल्या देशाला आपण म्हटलं पाहिजे. आज आत्ता ज्या पद्धतीने समाजामध्ये तेढ निर्माण केली जाते, जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली जाते, माणसा माणसांमध्ये तेढ निर्माण केली जाते, असहिष्णु वातावरण म्हटलं जातं. मला जरा प्रश्न विचारावासा वाटतो काही मंडळींना की बाबांनो माफ करा, कदाचित माझी तेवढी उंची नसेल, पण विचार जरूर करा. आज आपण जर बारकाईने विचार केला तर ह्या महापुरुषांचे विचार राष्ट्रासाठी का महत्त्वाचे आहेत? आपल्या तरुण तरुणींना आपण कोणता आदर्श देतो, का महत्त्वाचा आहे? आणि हाही आदर्श आपण समाजापुढे मांडला पाहिजे, विचार दिला पाहिजे. थोरांना जे हवे आहे, अभिप्रेत आहे, ते त्यांना अगदी विस्मरणात जाऊन देता कामा नये. ती एक प्रकारची मानसिक विकृती होईल पहा.
कोणत्याही महापुरुषाचा आपल्या नावाचा फाजील अभिमान कधीच नव्हता. कुठल्याच महापुरुषाने स्वतःचं टिमकं मिरवलं नाही. आणि मग प्रश्न पडतो कधी कधी, आपल्या नावाने सुभे आणि संप्रदाय तर त्यांनी कधी निर्माण केले नाही. त्यांचा एकच ध्यास होता, त्यांची एकच अपेक्षा होती, विपर्यास प्रवण आणि भावनावश लोकांना थोरांच्या नावाने भांडवल केले आणि आपल्या स्वार्थासाठी त्यांनी स्वतःची पोट भरली, खळगी भरली. असं अनेकांनी केलं. महापुरुषांना वाटून घेतलं, वाटून घेतलं. सगळ्यात मोठी चूक केली त्यांनी, समाजात तेढ निर्माण केली. ती करायला नको होती. स्वतःच्या फायद्यासाठी समाजात त्या महापुरुषांचं कार्य का विसरायचं बरं? आजही मला तुम्हाला या ठिकाणी सर्वांना आवर्जून सांगावं असं वाटतं की एक लक्षात ठेवा, कुठल्याही महापुरुषाने चारित्र्याशी तडजोड केली नाही. निष्कलंक चारित्र्य राहिलं त्यांचं. शील त्यांनी कधीही खराब होऊन दिलं नाही. आणि म्हणून महात्मा गांधीजींना अनेक वर्ष जवळून ज्यांनी पाहिले त्यांची जयंती हयातीत आणि पश्चात भक्तिभावाने साजरी केली. पण त्यांना सांगितलेल्या आश्रमव्रतांचा अंगीकार सर्व लोकांनी केला नाही. महात्माजी म्हणत पहा, मी माझ्या सद्बुद्धीला आणि अंतर्मनाला प्रामाण्य देतो. तेच माझ्या जीवनाचे मार्गदर्शक तत्व आहेत. मला गांधीवाद निर्माण करायचा नाही. लोकांना गांधी जयंती त्यांनी केली साजरी, त्यांना त्यात समाधान वाटले. पण गांधी या नावाचा आचार, विचार आणि उच्चार अंतरावर ठेवला. एका अर्थाने महात्माजींचे समकालीन असणारे पण गांधीजींच्या अनेक विचारांचा प्रतिवादपूर्वक अव्हेर करणारे सावरकर आपली हिंदुत्वाची व्यापक संकल्पना सादर करून गेले. गांधींना देखील ती मान्य होती, पण सावरकरवाद्यांना आणि हिंदुत्वाचा अभिमान बाळगणाऱ्यांना रोटीबंदी, बेटीबंदी या शृंखला तोडून जुगारून जातीविरहित हिंदुत्व आणि हिंदुत्वाचे बंधुत्व सिद्ध करण्याचे सायास घेतले नाहीत. एक लक्षात ठेवा, एक माणसाचा विचार या समाजाला प्रगल्भ ठरू शकतो. तुम्ही महापुरुषांच्या तेढ निर्माण करू नका. ते त्यांच्या जागेवर ठीक आहेत, ते त्यांच्या त्यांच्या परीने आपलं कार्य करत आलेले आहेत. त्यांनी दिलेला संदेश मात्र जीवनात घ्या. आजही मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, कोणी जर जाती जातीमध्ये महापुरुषांना घेऊन तेढ निर्माण करत असेल तर मला त्यांना नम्रतेने सांगायचं आहे की त्या महापुरुषांनी दिलेले विचार जर तुम्ही नीट अभ्यासले तर तेढ कधीही निर्माण होणार नाही. म्हणून आपल्या हाताची पाची बोटं सारखी असतात का हो? नसतात ना. पण हाताची मुठ्ठी झाल्यावर ती ताकद बनते की नाही? मग समाजातील सगळे महापुरुष सारख्या विचारांचे कसे असतील हो? त्यांची ताकद मात्र एक होण्यातच होती की नव्हती? याचा विचार आपण का नाही करत? आपण जर म्हणलं मधलं बोट आणि अंगठा सारखेच पाहिजे, शक्य आहे का? मग एखाद्याचा विचार कदाचित वेगळा असेल, एखाद्याचा वेगळा असेल. तुम्ही स्वीकारा ना त्यांचे विचार. कशाला निर्माण करता तेढ आणि कशाला भांडता त्यांच्या नावाने? समाजामध्ये आजही मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, महात्मा फुले महाराष्ट्राचे प्रबोधनकार, त्यांनी दलितांना जवळ केले, बाल हत्या प्रतिबंध गृह उघडले, अनेक दुर्भागी महिलांच्या त्यांच्यावर लादलेल्या मातृत्व सन्मानपूर्वक सांभाळले. आज सांभाळू का हो आपण? आज एखाद्या विधवेला जर मूल झालं तर तुम्ही सांभाळताल का? आहे का तुमच्यात ती हिंमत? इतकेच नव्हे तर एका उच्चवर्णीय विधवेचा मुलगा दत्तक घेण्याचे धैर्य त्यांनी त्या काळात दाखवले. आज कोण दाखवेल मला सांगाव? फुल्यांचा मानवतावाद फुले पुण्यतिथीच्या निमित्ताने पुनरुज्जीवित होण्याची शक्यता नाही. सार्वजनिक सत्यधर्माचा आणि प्रेषितांच्या त्यांच्या धर्मचिंतनाची व्याप्ती विशद करताना अनेक विचार म्हटले पाहिजे.
एकाच घरातील चार भावंडांनी आपल्या बुद्धीला पटणाऱ्या चार स्वतंत्र धर्माचा स्वीकार करण्यास हरकत नाही. फुल्यांची उदारता, उदात्ता आणि निर्भयता त्यांच्या अभिमानानं आत्मसात करता आली नाही, हे अशक्य होते आणि राहील. कारण जोपर्यंत तुम्ही फक्त फुल्यांच्या नावांचा जय जयकार कराल आणि फुल्यांचे विचार बाजूला ठेवाल तोपर्यंत त्या जय जयकाराला काही अर्थ नाही. आंबेडकर हे दलितांचे कैवारी होते. बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मी जरूर त्या विचाराचा मी पण आहे, पण एक लक्षात ठेवा, बाबासाहेब कोण होते? बाबासाहेब ज्ञानी होते. त्यांना सुपारीच्या खांडीचंही व्यसन नव्हतं. अखंड चिंतन मनन आपल्या समाजासाठी, बांधवासाठी अहोरात्र ते झटले. परदेशात अनेक डिग्र्या त्यांनी प्राप्त केल्या आणि देशात आल्यानंतर आपल्या सर्व समाज बांधवांसाठी त्यांनी कार्य केलं. मला त्यांच्याबरोबर प्रचंड आदर आहे, परंतु याचा अर्थ असा का विद्यासंपन्न, चारित्र्यसंपन्न व निर्व्यसनी होते. अनेक वर्ष परदेशात राहिले तरी मद्य आणि मदिराशी त्यांचा मोहपाशाच्या वाऱ्याला सुद्धा ते म्हणजे त्यांचा एवढा व्यासंग होता की तुम्ही आपण सर्वसामान्य त्यांच्या पासंगालाही पुरू शकत नाही. आणि मग त्यांची विद्वत्ता आपल्या आवाक्याबाहेरची बाब मानली तर त्यांच्या सुचिरभूत जीवनाचे आकर्षण आपणास का न वाटावे? त्यांना सुपारीच्या खांडाला सुद्धा स्पर्श केला नाही, हे नवलपूर्ण सत्य आहे. याचा कोणी बोध घेऊ शकेल का हो? आज त्यांच्या अनुयायांनी हे जर पाळलं तर खऱ्या अर्थाने बाबांना श्रद्धांजली होईल असं मी म्हणेल. आपले असंख्य देशबांधव अर्धनग्न आहेत, तोपर्यंत मी पूर्ण वस्त्र परिधान करणार नाही असे म्हणणारे महात्माजी, बहुजन समाजाला शिक्षणाची जोवर वंचित आहे तोवर मी पादत्राण आणि शिरस्त्राण वापरणार नाही असे म्हणणारे माझे भाऊराव पाटील, समाज सुधारणेसाठी सर्व सुखांचा त्याग करणारे आगरकर, वर्गात पाऊल टाकण्यापूर्वी पाठीत प्रत्येक शब्द एक लक्षात ठेवा, काळजीपूर्वक अभ्यासणारे प्राध्यापक नामदार गोपाळ कृष्ण गोखले, ही सगळी मोठी माणसं आपली प्रिय होती का हो? त्या सर्वांना तत्वनिष्ठेचा वारसा आणि वसा तुम्ही जपलाय का हो? शिवछत्रपती हे महाराष्ट्राचे दैवत, अंधार पडत चालला, एक दिवा पाहिजे, पुन्हा एकदा नक्कीच जिजाऊंचा शिवा पाहिजे, अरे असं आपण म्हणतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? दुर्जनांना धाक वाटावा, सज्जनांना आधार वाटावा, धर्माला रक्षण लाभावे, दुर्लभांचे पालनपोषण घडावे आणि समाजाला स्वराज्याचे सौभाग्य अनुभवता यावे यासाठी प्रयत्न करणारे छत्रपती व्यक्तिगत जीवनात साक्षात योगीच होते. त्यांच्या गरजा कमी होत्या, आहार परिमित होता, ते निर्व्यसनी होते, ते मातृभाषेचे अभिमानी होते. महाराजांचे लोकोत्तर कर्तृत्व हे असाधारण मानले तरी त्यांचे नित्य जीवनातील अनुकरणीय गोष्टी कमी होत्या का? छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहेत हे सर्वांना माहीत आहे. पण महाराजांचं जीवन आणि आचरण जर तुम्ही बारकाईने अभ्यासलं तर तुमच्या लक्षात येईल की महाराज किती निस्पृह जीवन जगले.
म्हणजे उपनिषद काळातील ऋषींनी आजही विचार केला तर जे जे भेटीजे भूत ते ते जाणीजे भगवंत असा भाव प्रगट केला. ज्ञानदेवांनी का सांगितलं हे? आणि म्हणून जाती वर्णमूलक दैवाचे दुरीत दूर करणारे आपणास शक्य झाले नाही. ज्ञानदेवांना विचारांची पालखी पसायदानाच्या पंढरपुरी न्यावी असे त्यांना वाटत राहिले. सोनोपंत दांडेकरांनी मामांनी धोतर घातलं, बंडी घातली, डोक्यावर फटका बांधला आणि जय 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 हरी रामकृष्ण हरी ज्ञानदेव विठोबा मुक्ताई जय जय विठोबा रुक्माई. अरे हे वाचन केली, हे प्रवचन केलं, शनिवारवाड्या मामांनी कीर्तन केलं. मुंबईच्या एस पी कॉलेजमध्ये त्यांची प्राचार्याच्या त्या ठिकाणी त्यांची बदली झाली मुंबई ठिकाणी. तिथल्या विद्यार्थ्यांना कळलं आपले प्राचार्य पुण्याहून आले, धोतर बंडी आणि कोट घालतायत. प्रवेश केला मामांनी वर्गात. मुलांनी चेष्टा करायची ठरवली, मुलंच ती शेवटी. ते म्हणले बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. मामा शांत उभं राहिले, मुलांकडे नजर टाकली आणि म्हटले मला पाहिल्यानंतर आपल्याला देवाचं नाव घ्यावंसं वाटतं, यापेक्षा मला दुसरं काय आनंद असू शकतो. आणि अस्खलित इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली. मामांचा तास नऊ वाजून दहा मिनिटांनी सुरू झाला होता, संपला बारा वाजून चाळीस मिनिटांनी. पस्तीस मिनिटं कधी उलटून गेली मुलांना कळलं नाही. मामा मुलांना विचाराने पुढे घेऊन गेली. अरे जिथे विचार आहे, जिथे साधेपणा आहे, जिथे निस्पृह चारित्र्य आहे, तिथे विचारांची सांगड विचाराने दिली तर समाज उभा राहायला वेळ लागणार नाही. आणि ते कार्य मामांनी केलं. आपण काय करतो? कथा, कीर्तने, प्रवचने, सभा संमेलने, भाषणे, परिषदा, परिसंवाद. आपली पत्रक या पलीकडे आपले पाऊल पडत नाही. मेळावे, गर्दी, शक्ती प्रदर्शन, माणसांचे, वाहनांचे ताफे यावर आपण आपला विचार ठरवतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली तेव्हा किती मावळे त्यांच्याबरोबर होती हो. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश नेवासे या गावी आपली ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा किती भक्त समोर बसले होते हो. एक लक्षात ठेवा, गांधी दांडी यात्रेला निघाले तेव्हा एकटे निघाले, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. ज्यावेळेस ते तिथे पोहोचले हजारो असंख्य लोक त्यांच्या पाठीमागे उभे होते. महाडच्या चवदार तळ्याचे पाणी आपल्या ओंजळीत घेणारे सत्याग्रही संख्येने मर्यादित होते, पण आजही त्याचा इतिहास सांगितला जातो. मोजक्या व्यक्तींनी महाभारताचे ऐक्य निर्माण केले. पाच पांडवांनी महाभारत त्याचा योगदान दिले आणि मग आज पाचशे वर्ष झालं तरी ते महाभारत आपल्या सर्वांसाठी तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे आज विचार करा, त्यांच्याशी तुलना करता आजकालच्या लक्षावधींच्या लक्षवेधी लोकयात्रेला पाच पाच हजार वर्षाचा इतिहास महाभारतातून रामायणातून आपण ऐकतो. त्याच्या मागचं कारण काय आहे, कारण कसं आहे, विचार काय आहे हे आपण अभ्यासलं पाहिजे, विचार केला पाहिजे. तुम्ही किती गर्दी जमा केली याला महत्व नाही, तुम्ही किती दर्दी माणसांबरोबर काम करता याला महत्व आहे. आणि म्हणून विचार आणि निवडक असले पाहिजे, आचार निवडक असले पाहिजे. माणसाने प्रामाणिकपणे कष्ट करून सातत्याने तयारी ठेवली पाहिजे. विचार कधीही तुम्हाला बदलू शकतात एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून change the thinking, change the life. विचार बदला, आयुष्य बदलेल. हे या ठिकाणी मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय. इंग्रजांच्या राज्यात देश अतिशय विस्कळीत होता आणि निराशेच्या माध्यमातून तो आपला काळकंठित होता.
त्या काळात टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंतीच्या उत्सवांना गती दिली. आज या उत्सवांना उधाण आले आहे, पण लोकमान्यांच्या मनोगताची पूर्तता या पद्धतीने घडणार आहे का? या उत्सवात जाग आहे, पण एक लक्षात ठेवा, जाण नाही. आपल्या ज्यांच्या ऋणात आहोत त्या महापुरुषांच्या आपण फक्त अभिमानी आहोत. म्हणजे एक तुमचं प्रेम आहे, मी म्हणत नाही नाहीये, पण पुतळे, प्रतिमा, घोषणा यांच्या पलीकडे थोडं जाणं, त्यांच्या विचारांपर्यंत पोहोचा, एवढंच मला म्हणायचंय फक्त. थोरांच्या जीवनातील सत्व यशाशक यथाशक्ती आत्मसात करावे आणि आपल्या जीवनाला आकार द्यावा असा भाव कुठेच उरला नाही. पैसा, प्रसिद्धी, सत्ता ही आपली जीवनमूल्य होऊ शकत नाहीत. पा ज्ञान विज्ञान संपन्नतेचे आकर्षण उरले नाही. आज तुम्ही किती तत्वाने आणि किती अभ्यासाने काम करता यावर मी आता पुढे बोलणार आहे, पण बारकाईने अभ्यास करून जर सांगायचं झालं तर युगपुरुषांचे आपले संबंध तपासून घेण्याची वेळ आली आहे. प्राप्त परिस्थितीत त्यांना जे उचित वाटते ते त्यांना पटते. आजकालच्या बदलाचे परिस्थितीचे तंतोतंत अनुकरण औचित्य ज्याचा त्याने विचार केला पाहिजे. केवळ जय जयकार झाला की आपल्या भक्तीची दर्शनी अभिव्यक्ती भावनिक आविष्कारापेक्षा विधायक उपक्रम आणि स्वतंत्र विचार अशा माध्यमातून महापुरुषांच्या सत्तेचा तुम्हाला आता विचार करावा लागेल. त्यांचं पुण्य स्मरण करावं लागेल. जयंती पुण्यतिथी करत असताना त्यांचे विचार आपल्याला आत्मसात करावे लागतील. या विचारांचा मी आहे. saiwani सत्संगच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हे विचार मला द्यायचे आहेत. मोठी माणसे एखाद्या जातीत जन्माला येतात, योगायोग आहे. जात एक उपाधी आहे, तिच्यात निवडीचा आणि उपभोक्तेचा भाग नसतो. अशा स्थितीत थोर पुरुषांची जातवार प्रतवारी लावून त्या जातीच्या लोकांनी त्यांची जयंती साजरी करणे अलिखित लोकनीती झाली आहे. यामुळे संबंधित व्यक्तिमत्वाचे अवमूल्यन घडते. हे त्यांच्या अंध अभिमानाच्या उमगत नाही. एक लक्षात ठेवा, पोट जात आणि जाती जर एकत्र केल्या तर करोडो जाती आपल्या देशात आहेत. काय अर्थ आहे हो त्याला? शेवटी माणसाचं रक्त कसं आहे? लालच आहे ना. तुमचं रक्त, एखाद्या मजुराचं रक्त आणि सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाचं रक्तात काय फरक आहे का हो? ठीक आहे, आपण आपल्या परीने ज्ञानाने वाढत असतो, तो काय भाग वेगळा आहे. पण एक लक्षात ठेवा, जगाने खूप क्रांती केली, अनेक मशिनरी निघाल्या, अनेक विचार निघाले. एक लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीचा कारखाना निघाला, पण देवाने भगवंताने काही गोष्टी आपल्याकडे ठेवलेल्या आहेत. ज्वारीच्या आणि गव्हाच्या दाना खाल्ल्यानंतर रक्ताचं रूपांतर होतं, कसं होतं अजून कोणी केलं नाही. कुठल्याही फॅक्टरीमध्ये अजून रक्ताची निर्मिती झाली नाही. जग अगदी लोक तुम्ही चंद्रावर पोहोचले म्हणता, आकाशात मंगळावर पोहोचले म्हणता, परंतु एक लक्षात ठेवा, आजही त्यांना निर्मिती करण्याची ताकद नियतीने आपल्याकडे ठेवलेली आहे. इतिहास जरूर जाणावा. रोबो सुद्धा सर्व कामं करतो, पण तो माणूस होऊ शकत नाही. माणुसकीच्या भावना महापुरुषांनी दिलेल्या आहेत, सर्व समाजासाठी, सर्व स्तरासाठी, सर्व राष्ट्रासाठी आणि जन्माला आलेल्या प्रत्येक बालकासाठी दिलेल्या आहेत. तो जातीपातीसाठी दिलेल्या नाहीत. मी आवर्जून या ठिकाणी खंततेच्या माध्यमातून आज मी एक चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. महापुरुषांच्या देशा म्हणून हा चित्रपट थोडेच दिवसात येणार आहे. तुम्ही तो अभ्यासला पाहिजे, पाहिला पाहिजे, त्याकडे गेलं पाहिजे, वळालं पाहिजे.
नीट समजून घेतलं पाहिजे आपण काय करतोय, कशासाठी करतोय, कधी करतोय, केव्हा करतोय. आणि या भूमिकेतून, या भावनेतून समाजकार्य करत असताना तुम्ही आणि आम्ही आता आपण एकत्र आलं पाहिजे. जातीपातीमध्ये विभागून न राहता समाजाच्या उन्नतीसाठी झटलं पाहिजे. आणि म्हणून गांधी, नेहरू, जयप्रकाश, विवेकानंद, झाशीची राणी, महाराणा प्रताप, बुद्ध, महावीर अशा व्यक्तिमत्वांचा विचार आपण केला पाहिजे. त्यांच्या विचारांना स्पर्श केला पाहिजे. सॉक्रेटिस, प्लेटो, अरिस्टॉटल यांनी जात कोणी माहीत नव्हती, पण त्याचं कार्य मोठं आहे. ज्यांचे मोठेपण जोखण्यासाठी जातीचे माप पारड्यात राखावे लागते ती माणसं खरंच अजूनही छोटी आहेत. आणि ज्याला ज्याचं कार्य सांगावं लागतं तो अजून तेवढा प्रभावी झालेला नाही. जगभर असणाऱ्या आणि होऊन गेलेल्या सर्व मोठ्या माणसांची जात एकच आहे, ती म्हणजे मानव जात. स्वामी विवेकानंदांनी जगाला ठणकावून सांगितलं. काय सांगितलं? मानवता हाच खरा धर्म आहे. आणि म्हणून सर्व लहान थोरांनी तीच आपली जात मानावी, तोच आपला धर्म मानावा. आंतरजातीय, प्रांतीय, राष्ट्रीय एकात्मतेचे अधिष्ठान ठरेल विश्व हेच माझे राष्ट्र आणि विश्वबंधुत्व हाच माझा धर्म असे म्हणणाऱ्या टागोरांना भारतात तेच अपेक्षित आहे. आणि ते त्या टागोरांच्या भारतात काहीही अशक्य नाही. Everything is possible, प्रत्येक गोष्ट शक्य आहे, फक्त तुम्ही ठरवा. आणि कुठल्याही जातीपातीमध्ये ते निर्माण न करता गुण्या गोविंदाने या भारतात सुजलाम सुफलाम देशात जगा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.